आमचं पोरग क्वालिटीचं असून अर्ध्या मार्कानं घरी येते आम्हाला काही वेदना होत असतील की नाही हा आम्हाला काही वेदना होत असतील ना सहा वर्षापूर्वी माझा मुलगा एका मार्गानं गेलाय तहसीलदार पदावर राहिला असता काही वाटत असेल ना मला साठ लाख रुपये शिक्षणासाठी घातलेत जर मी ओबीसी पर्वर असतो तर माझे तीस लाख रुपये वाचले असते एका कुटुंबातले तुम्हाला आरक्षणाचा हिशोब सांगायचा आहे का आम्हाला आता सांगितलं जात आहे की आरक्षण मिळालं म्हणजे काय नोकऱ्या लागतात का आम्हाला अक्कल आहे एवढी नोकऱ्या लागत नाहीत आम्हाला माहित आहे पण नोकरी लागण्यासाठी जे शिक्षण लागते ना ते आरक्षणामुळे आम्हाला तुम्ही उद्योग करा व्यवसाय करा कळतंय आम्हाला उद्योग आणि व्यवसाय करायला पहिल्यांदा शिकावं लागतंय आणि शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आरक्षण आहे आम्हाला जास्त शिकू कळतात आता आणि आमचं आमचं म्हणणं आहे अर्थमंत्र्याच्या दारात हे लोक सांगतात पन्नास कोटी निधी आणलो शंभर कोटी निधी आणलो अर्थमंत्र्याच्या दारात तुम्ही जे पैसे मागाय गेल्या ते आमच्यासाठी गेल्या नाही याच्यातलं दहा टक्के कमिशन खाता येत आहे अरे म्हणून तुम्ही गेल्या तुम्ही कमिशन खोरहा तुम्ही कमिशन खोरा तुम्ही दरोडे खोरहा राज्याच्या तिजोरीवरती दरोडा टाकलेला आहे आणि म्हणून आमचं म्हणणं आहे आमचा आता विकास करायचा राहिलेला नाही विकास होत नाही आम्ही तिकडे काय गेलो इकडे विकास होत नाही ना आणि ते फडणवीस साहेब सांगाले पहिलेच्या सरकारने घेतला पहिलेच्या सरकार मधलं तुझ्या मांडीला मांडी लावून हाय ना त्याला अरे काय काय सांगावून कधी कधी राग येते काय करू आता धरून या भीड म्हणून माणसं हात म्हणून वंगळ बोलताय ना आणि आम्ही वंगळ बोलायचं ठरलं ऐकले का आमच्या एवढं वंगळ कोणीच बोलणार माहित आहे ना आम्ही फक्त बोल नाय साठ आहे कारण का ज्या वेळेला मी त्या समितीच्या समोर बोलत होतो ना कलेक्टर हादरलो मी तुम्हाला माझी क्लिप दाखवत होती एक मिनिट छक्कन छप्पन सेकंदाची आहे फक्त कंडक्टरला हातरा बसला हे माणूस मरते की काळजी म्हणून ऐकलं का एवढं कारण बोलते वेळी माझ्या हृदयापासून वेदना होत होत्या कारण आम्ही आम्हाला तुम्ही कसं नाकारलंय याच्या आणि चांगले तिथं सरळ एकतर बळी घेऊ नाही तर बळी देऊ पण आम्ही बळी द्याचं ठरवलंय आता